श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो, तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्व जे नवीन सेवेकरी आहे त्यांना स्वामी सेवा कशी करावी, कुठली स्वामी सेवा करावी ह्या गोष्टी माहिती नाही, त्यांच्यासाठी पण आपण सर्व सांसारिक माणसं आहोत, आपल्याला पुरेसा वेळ मिळत नाही, त्यासाठी आजची छोटीशी आणि साधी सोपी सेवा. त्यासाठी अगोदर जे कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची अशी कुठली सेवा करू की ज्यामुळे माझ्या सर्व काही इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत. सगळ्यात आधी लक्षात घ्या, स्वामींची मी कोणती सेवा करू यामधील मी अगोदर काढून टाका. मी इतके पारायण केले, जप केला, मी स्वामी चरित्राचे पारायण केले, हा अहंकार नको. कारण आपण जे पण काही करतो ते स्वामी करून घेत असतात. कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. सगळ्यात आधी एक लक्षात घ्या, स्वामींची कुठली सेवा कराई करावी की ज्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. बघा, महाराजांचंच जो अखंड नाम जपेल, महाराज नेहमी म्हणत असतात, जो माझं नाम जपेल मी त्याला जपेल. रोज स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचा. अखंड नाम जप करतो किंवा अकरा माळी रोज जप करतो त्यावर महाराजांचा वर वरदहस्त राहतो. तर तुम्हाला सुद्धा हेच करायचं आहे, स्वामींचं नाम जाप करा, जास्तीत जास्त सेवा करा. बघा, आपण सेवा करतो, पारायण करतो, पण फळ मिळ मिळतं की नाही? कारण जोपर्यंत आपले प्रारब्ध संपत नाही तोपर्यंत फळ कसं मिळणार? बघा, खूप सेवा केल्या पण आमच्या इच्छा पूर्ण होत नाही ताई. तर बघा, कर्म कोणाला सुटत नाही, ते आपल्याला भोगावेच लागतात, पण स्वामींची साथ आपल्यासोबत राहते, त्यामुळे त्याची तीव्रता कमी होते. तर आपल्या सर्वांच्या आयुष्यात दुःख येत असतंच, पण आपण कोणती सेवा करावी की तर त्या सेवेने आपल्या आयुष्यातले दुःख संपतील. तर अशीच सेवा आज आपण बघणार आहोत. तुम्हाला रोज स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचायचे आहे.
रोज कंटिन्यू वाचायचे आहे. आणि घरात खूपच त्रास, दुःख, कटकटी असतील तर रोज एक पारायण करा. म्हणजेच काय, तर एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचावे. यामुळे खूप घरात शांतता लाभते. जे नवीन सेवेकरी आहे त्यांनी तीन अध्याय वाचा. ज्यांच्या घरात स्वामींची सेवा करू देत नाही त्यांनी मनात जाप करा, कारण घरातले लोक फोटो ठेवू देतील नाही, मूर्ती ठेवू देतील नाही, पूजेला बसू देतील नाही, पण तुमच्या मनातला स्वामीचा फोटो, तुमच्या मनात स्वामीची मूर्ती, जे तुम्ही स्वामींना बघता ते कोणी तुमच्या मनातून काढू शकत नाही. म्हणून मनामध्ये सेवा करा, बघा खूप अनुभव येतात. तुमचं लग्न जमत नाही, मूलबाळ होत नाही, मुलं ऐकत नाही, आरोग्य नीट राहत नाही, त्यासाठी एकच उपाय म्हणजे स्वामी चरित्राचे पठण करणे, नामस्मरण करणे, तारक मंत्र बोला, अकरा वेळा बोला, एक वेळा बोला आणि नंतर बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडून येते ते. महत्त्वाचं, ही सेवा चालू करा, नक्की आयुष्याचं सोनं होणारच. तर तुमच्या नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करते, सेवा नक्की चालू करा. ज्या पण ताई दादांच्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहे, घरात कटकटी असतील त्यांनी नक्की ही सेवा चालू करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा पोहोचवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल, त्यांच्या आयुष्यातसुद्धा सुख येणार. कारण स्वामी म्हणतात सेवा करा, सेवेकरी घडवा. एक सेवेकरी जरी आपल्याच्यानी घडला, एकाला जरी या व्हिडिओचा फायदा झाला तरी त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.